अवैध धंदे करणारे टोळीने डोकेवर काढले असून शासकीय कर्मचारी यांना दमदाटी करण्याचा प्रकार वाढत चालला आहे. त्यामुळे सक्षम महसूल अधिकारी यांनी कडक मोहीम हाती घेऊन अवैध धंदे करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उचलला असल्याने त्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहे. भडगाव तहसीलदार शीतल सोलाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अवैध गौण खनिज वाळू वाहतूक करताना वाक येथे डंपर आढळून आले. हे डंपर शासकीय I T I Bhadgaon येथे जमा करण्यात आले, तर भडगाव पेठ येथून देखील एक ट्रॅक्टर तहसील कार्यालयात जमा करण्यात आले. सदरचे डंपर व ट्रॅक्टर दिनेश एंडे, मंडळ अधिकारी गिरड भाग यांचे पथकाने पकडले असून ते पुढील कारवाईसाठी जमा करण्यात आले आहे. त्यांचे पथकात पथक प्रमुख दिनेश एंडे, गिरड भाग हे होते, तर त्यांच्या सोबत ग्राम महसूल अधिकारी लोन प्र उ सुनील मांडोडे, डी एस काळे, शुभम चोपडा, चालक लोकेश महाजन व सदस्य होते. सदरची कार्यवाही आज पहाटे पाच वाजेच्या सुमारास केल्याची माहिती मिळाली. पुढील कारवाई तहसीलदार शीतल सोलाटे हे करणार असल्याचे महसूल पथक यांनी कळविले आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.